लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्या टप्प्यातील प्रचाराला सुरुवात झाली आहे. भाजपा महायुतीतर्फे रुईकर कॉलनी परिसरात खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत मिसळ पे चर्चा हा नागरिकांशी संवाद साधणारा कार्यक्रम संपन्न झाला. परिसरातील रस्ते, उद्यानं, क्रीडांगण यासह विविध विषयांवर खासदार mahadik यांनी परिसरातील नागरिकांशी संवाद साधला. त्यावेळी बहुतांश नागरिकांनी महायुतीकडून झालेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त केलं. यापुढेही महायुतीच्या उमेदवाराला निवडून देऊ अशी ग्वाही परिसरातील नागरिकांनी दिली.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्या टप्प्यातील प्रचाराला सुरुवात झाली आहे. भाजप महायुतीतर्फे आज रुईकर कॉलनी परिसरात खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत मिसळ पे चर्चा हा नागरिकांशी संवाद साधणारा कार्यक्रम पार पडला. 68 वर्ष काँग्रेसनं नागरिकांना फक्त घोटाळे दाखवले, गरिबी हटावचा फक्त नारा दिला. काँग्रेसनं भारतीयांना संभ्रमावस्थेत ठेवलं. मात्र गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारत संकल्पनेतून आणि विविध योजनांमधून भारताची परिस्थिती बदलून दाखवली आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना भरघोस मतांनी निवडून देऊया, भाजपला निवडून देण्यासाठी धनुष्यबाणाचं बटन दाबूया असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलंय. गेल्या 5 वर्षात तब्बल 1.75 कोटीचा निधी रुईकर कॉलनी परिसरासाठी देण्यात आलाय. रस्ते, उद्यान आणि क्रीडांगणाचं काम टप्प्याटप्प्यानं यशस्वीरित्या पूर्ण झालंय. त्यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. दरम्यान Kolhapur आतील उद्योग क्षेत्र आणि पर्यटन क्षेत्राबद्दल पाठपुरावा करून जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन संजय मंडलिक यांनी दिलं. यावेळी मंगल mahadik, सौभाग्यवती अरुंधती mahadik, पृथ्वीराज mahadik, विश्वराज mahadik, सत्यजित कदम, विजेंद्र माने, महेंद्र चव्हाण, जयश्री गाठ, सीमा कदम, उमा इंगळे, आशिष ढवळे, प्रमोद देसाई, प्रशांत घोडके, नितीन पाटील, प्रितेश कर्नावट यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.